सगळेजण गेम खेळत असतात, ट्रूथ आणि डेअर. अस्मिताने बाटली फिरवलेली असते आणि त्याचं तोंड प्रियाकडे येतं. तेव्हा arjun आणि चैतन्य खूपच खुश होतात. arjun तिला विचारतो ट्रूथ की डेअर, तेव्हा ती ट्रूथ निवडते. तेव्हा arjun तिला प्रश्न विचारतो, तू जेव्हा रविराज काकांना भेटलीस तेव्हा तू काय पुरावे the less? सगळेजणच अर्जुनचा हा प्रश्न ऐकून चकित होतात. पूर्णाजी अर्जुनला विचारते सुद्धा, हा काय प्रश्न विचारतोस, हे कशाला हवं आहे? तेव्हा चैतन्य म्हणतो, हीच तर ही या गेमची मजा आहे, जे आपण नॉर्मल आयुष्यात बोलत नाही ते या गेममध्ये आपण काढतो आणि डिस्कस करतो. तेव्हा प्रिया म्हणते, काय डिस्कस करायचं आहे यात, मी माझ्या बाबांना कशी भेटले ते. तेव्हा प्रिया सांगते, मी माझ्या लहानपणाचे फोटो दाखवले, हे लॉकेट जे तिने गळ्यात घातलेलं असतं ते दाखवते आणि माझ्या बाबांचा आणि माझा बॉन्ड खूपच चांगला आहे. हे ऐकून सगळेजणच खुश होतात. प्रिया जाऊन रविराजना मिठी मारते. चैतन्य आणि arjun एकमेकांकडे बघतात. arjun परत काहीतरी विचारायला जातो, तेवढ्यातच रविराज म्हणतात आता पुरे झालं. आणि अस्मिता म्हणते, तू काय तिला कोर्टात उभी करतोयस का? मग ते परत खेळायला लागतात. यावेळेला प्रियाची टर्न असते बॉटल फिरवण्याची, पण arjun म्हणतो मी फिरवू का? कारण arjun आणि चैतन्याला हवं असतं की प्रियाचं खोटेपणा समोर यावं, म्हणून arjun बॉटल फिरवतो आणि अशी फिरवतो की ते प्रियाकडे तोंड येतं. तेव्हा सगळे म्हणतात तिची ते टर्न झाली आहे ना, तेव्हा ते म्हणतात की ट्रूथ झालं आहे ना, डेअर तर बाकी आहे. तर ती म्हणते ठीक आहे आणि ती डेअर घेते. तेव्हा arjun म्हणतो मी जसं करेन तसं तसं करावं लागेल, म्हणून arjun तिला काही वेड्या वेगळ्या स्टेप्स सांगत असतो, तसं करत असतं. आणि एका स्टेपमध्ये तिला तिचा पाय वरती मांड्यांवर घ्यायचा असतो. तेव्हाच चैतन्य बघतो की तिच्या पायावर, तळपायावर ती खूण नाही आहे, जन्मखूण, तुळशीचं पान. आणि हे बघून तो चकित होतो. तो लगेचच मेसेज करून अर्जुनला सांगतो आणि arjun पण एकदम चकित होतो. arjun आणि चैतन्याला जे हवं असतं ते त्यांना मिळतं, कळतं की खरी तन्वी नाही आहे ती म्हणून. इथे सगळेजण गेम खेळतात आणि नंतर प्रताप म्हणतो खूप उशीर झाला आहे, आता चला झोपूया. म्हणून अस्मिता, पूर्णा आजी सगळेजण झोपायला जातात. इथे चैतन्य आणि आणि arjun सतरंजा गोळा करत असतात. तेवढ्यातच प्रिया त्याच्याकडे येते अर्जुनकडे आणि म्हणते तू मला कोणतंही डेअर दे, मी करायला तयार आहे. तेव्हा arjun म्हणतो मी तुला असं डेअर देईन ना जे तूच करू शकतेस. प्रिया अर्जुनला गुड नाईट आणि चैतन्याला पण हो तुला पण गुड नाईट असं म्हणून तिथून निघून जाते. इथे चैतन्य आणि arjun बोलत असतात की arjun चैतन्याला विचारतो तू नक्की नीट पाहिलंस ना? तर तो म्हणतो हो, तिच्या पायावर कोणतीही जन्मखूण नाही आहे तळपायावर. तेव्हा arjun म्हणतो आता सगळ्यांसमोर यायलाच हवं, पण चैतन्य म्हणतो हे तर आता मी पाहिलं आहे, तू सगळ्यांसमोर कसं आणणार ते? त्याच विचारात ते दोघं असतात. दुसरीकडे इकडे प्रतिमाला sayali रूममध्ये घेऊन येते आणि सांगते आता तुम्ही थकला असाल ना, झोपा, खूप मजा आली ना हा गेम खेळून. तर प्रतिमा पण डोकं हलवून म्हणते हो. sayali प्रतिमा त्यांना विचारते तुम्हाला काही हवं आहे का? तर ते म्हणते चटईकडे बोट दाखवत असते. तेव्हा मुद्दामून sayali म्हणते काय मला कळलं नाही, काय मला कळलं नाही. तेव्हा प्रतिमा चटई असं बोलते एक शब्द, तेव्हा म्हणते असंच बोलत जा, आता मला कळलं, एक एक शब्द बोला म्हणजे तुम्ही बोलायला लागाल नीट. तेव्हा प्रतिमा खुश होते. इथे प्रतिमाच्या औषधांची वेळ झालेली असते म्हणून प्रिया आलेली नसते, म्हणून sayali म्हणते की मी तुम्हाला देते आणि ती उघडते आणि बॉटल हातात घेते. तेवढ्यातच प्रिया तिकडे येते आणि तिला खेचून बाजूला करते आणि म्हणते माझी आईला मी गोळ्या देईन, तू कशाला पुढे पुढे करते. त्या दोघींचं थोडंसं वादावादी होते. sayali तिथून निघून जाते. प्रिया प्रतिमाला गोळी देते आणि सांगत असते ही सारखी पुढे पुढे करत असते sayali, तू तिच्यावर विश्वास ठेवू नको, तिचं काही ऐकू नको, मीच तुझी खरी मुलगी आहे आणि तुझं माझ्यावरच खूप प्रेम आहे, हो ना, असं सांगत असते. तेवढ्यातच प्रतिमा उठते, खालती चटई घालते आणि झोपून जाते. तेव्हा प्रिया म्हणते हिला कितीही काही बोललं तरी काही समजतच नाही, काही वाटतच नाही, हिला काही ऐकायला पण येत नाही की काय आता, असं म्हणून ती तिथून निघून जाते. arjun त्याच्या रूममध्ये विचार करत असतो की हे सगळ्यांना पटवून कसं द्यायचं, प्रियाचा खरा चेहरा कसा आणायचा सगळ्यांसमोर. तेवढ्यातच sayali रूममध्ये येते आणि म्हणते तुम्ही कसला विचार करताय? तर तो arjun म्हणतो कसलाच नाही. तेव्हा ती म्हणते प्रियाचा विचार करताय ना, आत्तासुद्धा ती माझ्याशी भांडली की माझ्या आईला मीच गोळ्या देणार म्हणून, ती एवढं तिच्या आईबद्दल करते आणि तुम्ही तिच्याबद्दल असा का विचार करताय? तेव्हा arjun म्हणतो मी माझ्या केसबद्दल विचार करतोय, तिच्याबद्दल नाही, आणि तिच्याबद्दल विचार करणं मी सोडून दिलं आहे. पण sayaliला काही ते पटत नाही, ती त्याच्याकडे बघत असते. arjun पुढे सरकून आपलं पुस्तक काढतो आणि तोच विचार करतो की आता कसं आणि काय करावं, कसं आणायचं हे सगळं सत्य सगळ्यांसमोर.